नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे छप्पन्नाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज चार मे दोन हजार पंचवीस एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे घाई. ही माझी गझल सुद्धा बरोबर तीस वर्षापूर्वी दैनिक पुढारीच्या पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐ पंच्याण्णवच्या अंकामध्ये, तीस वर्ष झाली या गोष्टीला, रविवारच्या पुरवणीमध्ये प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे घाई. जन्म हा ओठातल्या ओठात जाई, जन्म हा ओठातल्या ओठात जाई, बोलण्यासाठी कुणी केली मनाई. जन्म हा ओठातल्या ओठात जाई. धर्म येथे स्थापला मी माणसांचा, धर्म येथे स्थापला मी माणसांचा, दूर गेले दूर गेले सर्व माझे जात भाई. धर्म येथे स्थापला मी माणसांचा, दूर गेले सर्व माझे जात भाई. सूर तेथे ऐकतो मी बासरीचे, सूर तेथे ऐकतो मी बासरीचे, कृष्ण जेथे सोडतो रानात गाई. सूर तेथे ऐकतो मी बासरीचे, कृष्ण जेथे सोडतो रानात गाई. आसवांचे शेवटी झालेच मोती, आसवांचे शेवटी झालेच मोती, डोळ्यांनी ही दिलेली रोषणाई. आसवांचे शेवटी झालेच मोती, डोळियांनी ही दिलेली रोषणाई. संपल्या होत्या तुझ्या केव्हाच गप्पा, संपल्या होत्या तुझ्या केव्हाच गप्पा, जीवना मारू नको आता बढाई.
संपल्या होत्या तुझ्या केव्हाच गप्पा, जीवना मारू नको आता बढाई. सांजवेळी सूर्यही घायाळ झाला, सांजवेळी सूर्यही घायाळ झाला, चालतेही रोज सूर्याची पिटाई. सांजवेळी सूर्यही घायाळ झाला, चालतेही रोज सूर्याची पिटाई. तो खऱ्याने वागण्याचा काळ गेला, तो खऱ्याने वागण्याचा काळ गेला, भेटती आता सवायाना सवाई. तो खऱ्याने वागण्याचा काळ गेला, भेटती आता सवायाना सवाई. सात जन्मी सोबतीला दुःख होते, सात जन्मी सोबतीला दुःख होते, अन सुखाला दूर जाण्याचीच घाई. सात जन्मी सोबतीला दुःख होते, अन सुखाला दूर जाण्याचीच घाई. जन्म हा ओठातल्या ओठात जाई, बोलण्यासाठी कुणी केली मनाई. धन्यवाद.